आणि सुंदर साडी भरलेला आहे.
न नथू पैलवान विजय चौधरी यांचे वडील यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद.
हॅलो.
हा पैलवानजी माईक लिहो. चला पैलवान, काय झाले?
आणि
माल्टा पूजाला आणि त्यानंतर कुस्ती लागणार आहे.
हॅलो.
याच नगरीतला कुस्तीतला जादूगार.
कुश्ती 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 चितपटके अंतिम मिनट में चलती हुई, इसके बाद कुश्ती अंकों पे लगाई जाएगी.
बोलो बोलो. हा, काय सांगितलं लक्षात घ्या पृथ्वीराज पाटील. काय मिनिटामध्ये तुम्ही काहीतरी करा, नाही केलं तर कुस्तीचा निकाल घेण्याची ताकद त्यांच्याकडे आहे, नियोजन त्यांच्याकडे आहे, संयोजक वरती बसलेले आहेत, सुंदर एकलंगी भरलेले आहे, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे.